नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 80 लाख लाडक्या बहिणींना रक्षाबंधनापूर्वीच ओवाळणी. वादग्रस्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांची अखेर बदली. उद्यापासून 24 तास वैद्यकीय सेवा बंद. शिवस्वराज्य यात्रेचं उद्या परभणीत आगमन. ओमप्रकाश यादव यांची गुणवंत अधिकारी म्हणून निवड आणि शाळेचा दर्जा शिक्षकावर अवलंबून, ॲडव्होकेट फैज. आता पाहू बातम्या सविस्तरपणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 80 लाख भगिनींच्या खात्यात या योजनेच्या 2 हप्त्यातील एकत्रित रक्कम 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होण्यास दिनांक 14 ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. मिळालेले हे 3000 रुपये हे 3 लाखासारखे असल्याची भावना राज्यातील भगिनींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आपल्या भावाकडे व्यक्त केले आहेत. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी लाभार्थी भगिनीशी प्रातिनिधिक स्वरूपात संवाद साधला. रक्षाबंधनापूर्वीच ओवाळणी मिळाल्याने भगिनींनी नमूद केलं. परभणी महानगरपालिकेच्या वादग्रस्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांची अखेर बदली करण्यात आली आहे. नगरविकास विभागानं या संदर्भातील आदेश 16 ऑगस्ट रोजी काढले. सांडभोर यांच्या जागेवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांची नियुक्ती देण्यात आली असून त्यांनी आज आपला पदभार स्वीकारला. प्रशासक म्हणून मागील 2 वर्षापासून सांडभोर यांच्याकडे पदभार असल्यामुळं त्यांनी एक हाती कारभार चालवला. शहरातील रस्ते, सफाई, पाणी आदी समस्यांमुळे नागरिक त्रस्त होते. लोकप्रतिनिधी यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रारी केल्या होत्या. त्याची दखल घेत शासनानं सांडभोर यांची बदली केली. यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्यात आली आहे. त्यामुळं सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त होत असून आरोपींना अटक करून कुटुंबियास न्याय मिळावा यासाठी परभणीत उद्यापासून 24 तासाच्या सेवा बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात IMAचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी म्हणाले,
दिनांक 9 ऑगस्ट 24 रोजी कोलकाता येथील BG car medical college येथे एका निवासी तरुण डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली.
विशेष म्हणजे त्याच्या विरोधात जेव्हा विद्यार्थी मेडिकल कॉलेजचे प्रोटेस्टला बसले तेव्हा त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला. तर ही अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन ही ॲलोपॅथिक डॉक्टरांची भारतातली सर्वात मोठी संघटना आहे, जिचे 5 लाखाच्या वर सदस्य आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि उद्या दिनांक 17 ऑगस्ट सकाळी 6 ते परवा 18 ऑगस्ट सकाळी 6पर्यंत OPD आणि सर्व रेग्युलर वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे सर्व डॉक्टरांना. भारतभर हे पाळल्या जाणार आहे. फक्त यातून आम्ही एमर्जन्सी सर्व्हिस आता वगळली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात शिवस्वराज्य यात्रा सुरू करण्यात आली आहे. उद्या दिनांक 17 ऑगस्ट रोजी ही यात्रा परभणीत येणार असून प्रदेशाध्यक्ष आमदार डॉक्टर जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली या यात्रेचे नेतृत्व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे करणार आहेत, अशी माहिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी भवन, वसमत रोड, परभणी येथे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे पत्रकारांशी संवाद साधतील आणि त्यानंतर महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही यात्रा मानवत मार्गे पाथरी येथे जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी जाईल. दुपारी 12 वाजता तेथे पोहोचल्यावर त्या ठिकाणी यात्रेचं स्वागत होईल आणि त्यानंतर ही यात्रा सेलू मार्गे जिंतूर येथे रवाना होईल, अशी माहिती ॲडव्होकेट गव्हाणे यांनी याप्रसंगी दिली. या पत्रकार परिषदेत खासदार फौजिया खान, रमाकांत कुलकर्णी, जिल्हा महिला जिल्हाध्यक्षा मनीषाताई केंद्रे उपस्थित होत्या. ग्रामविकास विभागांतर्गत राज्य शासनाच्या तसेच केंद्र पुरस्कृत अनेक योजना, प्रकल्प प्रशासकीय तसेच तांत्रिक कौशल्यपणाला लावून प्रभावीरित्या राबविल्याबद्दल परभणी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांची महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गुणवंता अधिकारी म्हणून निवड केली आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. शाळेचा दर्जा हा शिक्षकांवरच अवलंबून असतो असे सांगून शिक्षण विषयक कुठल्याही योजनेच्या केंद्रस्थानी शिक्षकच असतो. विद्यार्थ्यांच्या आयुष्याला घडवणारे शिक्षक हे खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनाचे शिल्पकार असतात, असे विचार ॲडव्होकेट सय्यद फैज यांनी केले आहे. सेलू येथे अल फलाह एज्युकेशन सोसायटीतर्फे NEP 2020 आणि शिक्षकांची बदलती भूमिका या विषयावर आयोजित परिसंवादात ते बोलत होते.
यावेळी अभियंता अनिस कुरेशी, वाजिद कादरी, रफिक अली खान, अब्दुल कादिर आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.